रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं असा प्रश्न पडतो. आज घरात होता कोबी आणि कोबी जरासा जास्तच आहे, त्यामुळे मग म्हटलं झटपट कोबीची काहीतरी नवीन अशी वेगळ्या प्रकारची रेसिपी बनवूया. त्यासाठी कोबी किसून घेतला. एक छोटासा कोबीचा गड्डा मी इथे किसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा थोडासाच वापरलेला आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त कांदा घाला. आणि ही रेसिपी मी स्वतः तयार केली आहे बरं का. तुम्हाला जर आवडली तर कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण आमच्या घरी तर ना सर्वांना खूप आवडली होती, त्यामुळे म्हटलं मग ही तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करावी. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली आणि अर्धा चमचा त्यामध्ये घातलेले आहे जिरे, अख्खे जिरे घातलेत न वाटता. याचा खमंगपणा वाढण्यासाठी अर्धा चमचा इथे मी ओवा घातलेला आहे, त्यामुळे मस्त चव लागते एकदम. अगदी थोडासा गरम मसाला घातला आहे. कोथिंबीर असेल तर थोडीफार कोथिंबीर पण घाला, माझ्याकडे सध्या नाही आहे त्यामुळे इथे मी वापरलेली नाही. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. हा नाश्ता फक्त कोबीपासून बनवते, त्यामुळे जास्त इथे भाज्यांचा वापर मी केलेला नाही. चवीनुसार घालायचं आहे मीठ. याला मस्त असा कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी तांदळाच्या पिठाचा वापर करते. एक मोठा चमचा भरून मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर बेसन पीठ घालते आणि बेसन पीठ मी 2 चमचे घेतले. अगदी थोडासा एक चमचाभर मैदा घातलेला आहे. ही सगळी पीठं चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तांदळाचं पीठ आणि मैदा वापरल्यामुळे याला खूप छान असा कुरकुरीतपणा येतो. पाणी न घालता हे असंच अगोदर मी मिक्स करून घेते आणि आवश्यकता भासली तर थोडंसं पाण्याचा वापर करावा लागेल, पण शक्यतो मला नाही वाटत की पाणी वापरावं लागेल म्हणून. कोबी किसून घेतला होता आणि शिवाय यामध्ये मीठ वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालं आहे.
फ्रेंड्स, माझा नेहमीच छोटासा प्रयत्न असतो की मला ज्या काही रेसिपीज येतात, मग त्या नवीन असो, जुन्या असो किंवा पारंपरिक असू देत, त्या सगळ्या मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतं आणि तुम्हीसुद्धा खरंच खूप छान त्याला प्रतिसाद देता, त्यामुळे मनापासून खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तर छान असं घट्ट हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि पीठ मळताना घट्टसरच मळायचं आहे. पीठ हाताला चिटकू नये यासाठी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आपणाला हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे असे छोटे छोटेचे गोळे म्हणू शकतो किंवा छोटे छोटे बॉल्स म्हणू शकतो आपण बनवून घेऊयात, किंवा तुम्हाला दुसरा कोणता आकार आवडत असेल त्यानुसार तुम्ही बनवू शकता, किंवा असे आपण मुटके बनवतो ना त्या पद्धतीने जरी बनवलं तरीही चव त्याची एकसारखीच लागते. तर छान असे मी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि हे तळून घ्यायचेत.
तळण्यासाठी तेल अगोदर चांगलं गरम होऊन द्यायचं आणि मीडियम गॅसवरती हे मस्त असे खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगले तळावे यासाठी अधूनमधून पलटी करत हे तळून घ्यायचं आहे. आतमध्ये पीठ कच्चं राहू नये यासाठी व्यवस्थित छान असा खरपूस कलर येईपर्यंत सगळ्या बाजूने चांगले तळून घ्यायचे आहेत. आणि बघा ह्याचा हलकासा कलर चेंज झाला आहे, मस्त असे तळून झालेत. एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचे असे काप करून घेतलेत आणि याचा जो पाठीमागच्या साईडचा काळपट भाग असतो तो काय मी काढलेला नाही, असंच खोबरं घेतलंय. यामध्ये घालायचे आहेत 2 चमचे डाळे, डाळे म्हणजे फुटाण्याची डाळ. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, थोडासा पुदिना घातला आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं जराशी घालायची. हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे, थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मस्त असं याचं वाटण तयार झालं आहे पहा. आणि जास्त पातळ पण नाही बनवायचं, अशा पद्धतीने पहा जरासं घट्टसर मी ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी घालते अजून. थोड्या वेळासाठी हे साईडला ठेवायचं आहे आणि मस्त असा यावरती घालण्यासाठी तडका बनवायचा आहे. तडक्याचं भांडं गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे.
एकदम मस्त अशी दणदणीत फोडणी बनवायची, त्यासाठी तेल चांगलं कडक तापवून घेतलं. त्यामध्ये 1 चमचा भरून घातली मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरे घालायचे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. थोड्याशा लाल सुक्या मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या घाला, मी इथे सुक्या मिरच्या वापरते. आणि मिरची घालताना ना अशी हाताने मोडून घालायची किंवा अशी कट करून घातली तरी चालेल, पण जास्त पण बारीक चिरू नका. खाताना मिरची अलगद साईडला काढता येईल, म्हणजे व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने जराशी लांब लांबच ठेवायची. त्यानंतर यामध्ये घातला थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता पण चांगला कडून द्यायचा. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि त्यानंतर पाव चमचा इथे मी हिंग घालते. खोबऱ्याचं वाटण म्हणजे चटणी बनवली होती, याच्यामध्ये मीठ घालायचं राहिलं, तर आता यामध्ये चवीनुसार घातलेलं आहे मीठ. आणि मीठ घातल्यानंतर चांगलं हे मिक्स करून घेतलं. याच्यावरती हा गरम गरम तडका घालायचा आहे.
मस्त अशी खोबऱ्याची चटणी पण तयार झाली आहे. तर गरमागरम नाश्ता तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मला पण समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोहोचतायत ते. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.